हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी तुमचा कोकणी चेतन. आज मंडळी सुट्टी आहे आणि आम्हाला पण आता जायचं आहे डॉक्टरकडे. ममताची दाढ दुखते ना, ते दाढ काढायला जायचं आहे. आज अपॉइंटमेंट आहे. ममता, चल जाऊया ना डॉक्टरकडे.
जाऊया.
ममताला पण जास्त बोलता येत नाही, दुखते दाढ त्याच्यामुळे. तिला त्रास होतोय खूप.
चल मला उशीर होतोय ना, लेट झालाय आपल्याला आधी.
हो.
चल.
आणि आई पण आली आहे ममताची.
आता जरा इकडे इंजेक्शन देऊन वगैरे मला बसायला सांगितलं होतं, तर आम्ही थोडं बसलोय 10-15 मिनटं इकडे बाहेर.
मंडळी, आता आम्ही ममताची दाढ काढायला आलोय. ट्रीटमेंट चालू आहे ममताची.
हे बघा मंडळी, अशी भाजी केली आहे मी. हे काय फरसबी, बटाटा, त्यानंतर परत गाजर वगैरे घातले त्याच्यामध्ये, असं ओलं खोबरं घालून मस्त भाजी केली आहे चेतनला डब्यासाठी. आता इकडे भरायचं आहे डब्बा मला. तर लेट झालं ना थोडंसं, मग म्हटलं की थंड करत ठेवूया म्हणून इथे आणलं आहे जरा फॅन खाली. आणि चपात्या पण झाल्यात आता, आणि आता डबा भरणार. चेतनला पण लवकर जायचं आहे आता कामावर. इकडे बघा आईने ना छानपैकी माझ्यासाठी कढी भात वगैरे असं केलं आहे. हे बघा कढी केली आहे आणि साधीच अशी नॉर्मल, आणि भात वगैरे केलं आहे. आणि हे बघा आता मी पापड आहे ना जरा भाजणार आहे दोन, आम्हा दोघींसाठी एक एक खायला. आणि सकाळी तर काय टिफिन झालाच आहे, चेतनला तर काय दिलीच आहे भाजी वगैरे चपातीवर सगळं. मला पण जास्त बोलता येत नाही कारण 3 टाके पडलेत ना, त्यामुळे जरा नरमच असं काहीतरी खायला वगैरे सांगितलं आहे डॉक्टरने. आणि आता जेवून घेणार आणि गोळ्या वगैरे आहेत त्या टॅबलेट घेते मी जरा, आणि मग आराम करेन. असं सगळं चालू आहे. जरा मऊसूत कढी भात वगैरे असंच खाईन. रात्री जरा वरण भात वगैरे असंच खाल्ला होता मी. चेतन पण गेलाय कामाला, आई पण काहीतरी काम करते, आईचं पण काय नाही काय चालूच असतं. आणि अनामिका ही बघा इकडे अशी खेळतीये ती बघा. अनामिका काय करतेस ग? काल तर मला अजिबात बोलता नव्हतं येत, दिवसभर मी झोपलेच होते. गोळ्या वगैरे घेतल्या, मग त्यानंतर थोडंसं आता कुठे बरं वाटतंय मला. अनामिका पण इकडे खेळतीये असं इकडे बसून वगैरे गॅलरीत. हो ना अनामिका, काय करतेस तू? आणि चला मंडळी, हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care, bye bye करा, बाय कर, बाय.